करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आजच्या महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, बातमी आहे तर आजची मोठी बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून हा लाभ लागू, तर पगारात होणार मोठी वाढ, सरकारची ही मोठी भेट ठरणार. या संदर्भामध्ये पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे तर सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून मिळणारी ही मोठी भेट आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून हा लाभ कर्मचाऱ्यांना सरकारकडून मिळणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार ही मोठी भेट. नोव्हेंबर महिन्यात होणार बंपर वाढ पगारात. कोणत्या कर्मचाऱ्यांना कोणता लाभ मिळणार आहे? पगारात वाढ कशी होणार आहे? कोणता लाभासह कर्मचाऱ्यांना फरक मिळणार आहे? पगारात का वाढ होणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया आजची महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. भारत सरकारने भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या द्वारे म्हणजे ई पी एफ ओ मार्फत महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. जी पी एफ चा लाभ न घेणाऱ्या सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी भारत सरकारने एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री विकसित भारत योजना. या योजनेच्या अंतर्गत ही महत्वाची असल्यामुळे यामध्ये सुरू केलेल्या योजनेनुसार सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना ज्यांचे मासिक वेतन हे म्हणजेच पगार हे एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत जे कर्मचारी सर्वप्रथम ई पी एफ मध्ये आपल्या नावाची लवकर नोंदणी करणार किंवा करत आहेत, जे करणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांना या योजनेचा फायदा प्राप्त होणार आहे. अशा कर्मचाऱ्यांना या योजनेद्वारे सरकारकडून पंधरा हजार रुपयापर्यंत लाभ देण्यात येणार आहे. या योजनेसाठी कर्मचाऱ्यांना अर्ज हा सादर करण्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत कर्मचारी आपल्या नावाचा अर्ज नोंदणी करू शकतात. या योजनेचा फायदा कर्मचाऱ्याबरोबर ते कर्मचारी ज्या आस्थापनेवर कार्यरत आहेत, जेथे ज्या विभागात काम करत आहेत त्या विभागाला किंवा आस्थापनेला प्रति कर्मचारी दरमहा तीन हजार रुपयाचा दोन वर्षासाठी लाभ देण्यात येणार आहे. या योजनेत समाविष्ट होऊन लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना नावाची नोंदणी करण्यासाठी आपल्या आधार कार्ड शी वैयक्तिक बँकच्या शी संलग्न असणारे जे आधार कार्ड केलेले आहेत अशा कर्मचाऱ्यांच्या थेट बँक खात्यात ही रक्कम जमा केली जाईल. या योजनेचा फायदा घेण्यासाठी ई पी एफ ओच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून कर्मचाऱ्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अधिकृत स्थळावर जाऊन आपले नाव नोंदणी पूर्ण करावी, म्हणजे या योजनेचा लाभ नाव नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यास पात्र होईल. ही बातमी शासकीय व निमशासकीय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाभदायक योजना आहे आणि या योजनेमध्ये नाव नोंदणीची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे निश्चितच सर्व कर्मचाऱ्यांनी संकेतस्थळावर नाव नोंदणी करावे असे आवाहन ई पी एफ ओ या संघटनेने सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना करण्यात आले आहेत. हा लाभ योजना सुरू झाल्यापासून पगार आणि थकबाकीसह सर्व कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओ या संस्थेमार्फत प्राप्त करून देण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.